सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कळवण. आवक सहा हजार चारशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक एक हजार आठशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार एकशे पंचावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड. आवक सातशे क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार नऊशे आठ रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.